तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजचं ब्लॉगचं विशेष कारण असं आहे की हे जे टू व्हीलरचं थ्री व्हीलर मॅन्युफॅक्चरिंग तुम्हाला जे दिसतंय, हे आमचे मित्र पांडुरंग पाटील सर यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. पहिला प्रयोग आहे आणि पहिल्या प्रयोगामध्ये सक्सेस प्लॅन आहे, सक्सेस प्रयोग आहे. तर सांगायचं हे आहे सर, मला हे विचारायचं आहे की तुम्हाला ही प्रेरणा किंवा ही जी कल्पना तुम्हाला कुठून सुचली?
सुरुवातीला तुमचं मनापासून अभिनंदन की तुम्ही आमच्या ह्या छोट्याशा प्रयत्नाचा, प्रयोगाचा म्हणजे एक दखल घेऊन तुम्ही आलात तुमचा ब्लॉग बनवण्यासाठी.
Thank you.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं तुम्ही बघाल तर आमचा विटा बनवायचा एक प्रोजेक्ट आहे आणि विटासाठी सर्वात मेन प्रॉब्लेम मजूर असतो आणि तिथून खडी असेल, काय ते वाळू रेती असेल ना किंवा सिमेंट नेऊन त्या मिक्सरमध्ये टाकण्यासाठी मजूर हा कमतरता आणि खूप असं म्हणजे हेवी काम होतं.
हां हां छान. हां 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 बर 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 मजुरांची कमतरता. हां
मग तसं मी वर्कशॉप सुरू केलं होतं.
हां हां हां
वेल्डिंग, कटिंग हे मशीन आणले होते.
अच्छा.
थो काय काय थोडंसं प्रयोग करायचं, काय तर बनवायचं ह्या उद्देशाने.
हम्म, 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 हम्म.
आणि मग म्हटलं चला इथून तिथं टाकण्यासाठी काहीतरी आपण वाहन बनवू, ही कल्पना सुरू झाली आणि ती करायला सुरुवात केली.
अगदी अगदी बरोबर. हां बर. हां हां हां
ती करत असताना मग म्हटलं ह्याच्यापेक्षा थोडं मोठं आपण जर केलं, शेतकऱ्यांना शेतातून काय त्यांचं पीक असेल, मका तोडलेले असेल किंवा ज्वारीची, बाजरीची कणसं असतील किंवा कडबा असेल, ही घेऊन येण्यासाठी छोटंसं एक शेतकऱ्यांसाठी एखादं आपण वाहन छोटंसं बनवलं तर काय असं म्हणजे ते करत असताना लक्षात आलं.
बरं बरं बरं. Correct correct correct. हम्म, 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 हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हां
तर मला एक रिव्हर्स गिअरबॉक्सची माहिती थोडी कळाली आणि मी यूट्यूबला पण काय गाड्या राजस्थानमध्ये किंवा युपीमध्ये अशा बनवलेल्या बघितल्या होत्या.
बरं बरं. बनवलं. हो.
मग टू व्हीलरलाच थ्री व्हीलर केलं तर काय होईल एक कल्पना सुचली आणि मग गिअरबॉक्स सर्चिंग सुरू केलं.
हम्म, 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 हम्म. अच्छा. बर.
तर इंडियामध्ये बऱ्यापैकी गिअरबॉक्स हे नाहीत, आणखी मॅन्युफॅक्चरिंग पण नाही आणि हे सिस्टीमच नाही मुळात की टू व्हीलरचे थ्री व्हीलर कसे करायचे.
हां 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 हां. बर.
मग मी नेटवरती सर्च करत अलिबाबा डॉट कॉमवरती हे गिअरबॉक्स बघितले, पण ते चायनामधून आणायला लागत होते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अरे वा. बरं बरं
मग मी चायनाला तिथल्या कंपनीशी, त्या मॅन्युफॅक्चरशी कॉन्टॅक्ट केला आणि तिथून मी दोन गिअरबॉक्स मागवले.
बर.
चायनातून मला इंडियामध्ये सांगोल्यामध्ये आपल्या गिअरबॉक्स मिळाले.
हां
खूप महिना एक वेळ गेला.
हां.
नवीन असल्यामुळं मला वेअरहाऊस दिल्लीला मला ते दोन तीन हजार रुपये म्हणजे दंड भरावा लागला की माझ्याकडं प्रॉपर डॉक्युमेंट हे सर्व गोष्टी माहीत नव्हत्या, पण ट्राय केला, चला काय प्रयत्न काय होईल ते होईल म्हटलं, चला एकदा चायना नंतर मागवू, सर्वच माग आपल्याला काय आहे म्हटलं, सर्व मागवते.
बर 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 हा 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 अच्छा हा. नाही, तसं ते म्हणजे चॅलेंजिंग गोष्ट आहे. चायनावरून एखादं प्रोडक्ट मागवणं, माहीत नसणं आणि तिथं परत तुम्ही त्याच्यामध्ये झाले काही
हा, आणि परत इथं मी ते दोन गिअरबॉक्स आणल्यानंतर कळलं की इंडियामध्ये हे मिळतात. काय एक दोन ठिकाणी इंडिया मार्टला तुम्ही सर्च कराल तर हे गिअरबॉक्स मिळतात, असं काही नाही.
<laughs> हम्म. बर बर
आणि माझा सर्वात मेन उद्देश आहे की माझ्यासारखा एक की ज्याला वेल्डिंगचा धचा म माहीत नव्हता, की मी आता माझं वय फोर्टी फाय म्हणजे पंचेचाळीसाव्या वर्षी मी वेल्डिंग शिकलो.
बरोबर. हम्म. हा हा
ही गाडी वेल्डिंग करून कटिंग पाईप सर्व टेक्निकली कुठलंही नॉलेज नसताना हे केली तर करू शकतात कोणी.
हा. नाही ते हम्म हम्म
म्हणजे सर्व मला असं म्हणा नाही की सर्वांनी हे करावं, पण ज्यांना गरज आहे किंवा जे आहेत की ज्या मोठ्या मोठ्या गाड्या चार पाच लाख रुपये दहा लाख रुपये किमतीच्या, आता हे आपलं जे हे पाठीमागचं हे जे ट्रॉली आहे ही साईज साडेसहा बाय साडेचार आहे, म्हणजे जवळजवळ तुमचं छोटा हत्ती असेल किंवा ह्याच्या त्याच्या आजूबाजूला थोडंसं कमी जास्त.
हम्म हम्म हा अच्छा. त्याची त्याची सेम बोर्ड आहे. अच्छा.
आणि ह्याची माल वाहतूक कॅपॅसिटी पण साधारणतः एक सातशे आठशे, आणखी मी ट्राय नाही केला, आता पाच सहा लोक बसवून आपण हे चालवलंय.
अच्छा, लोड पे करून तुम्ही नाही बघितलं. होय. हा.
ऑफ रोडलाच आम्ही सध्या चालवतोय, ऑन रोडला काय आम्ही आणखी गेलेलो नाही.
बर बर. हा.
पण एक एक टनापतूर चांगल्या रोडला
चालण्यामध्ये बॅलन्स बद्दल वगैरे काय?
बॅलन्स, तुम्ही आता व्हिडिओ तुम्ही स्वतःही बसून हे बघितलंय, चालवलंय, बॅलन्सला सध्या तरी काय अडचण नाही.
हा. हा. मला जरा थोडं चालवताना असं जाणवलं की एकदमच असं एका साईडला जाते ना गाडी, तेव्हा ते
ते होतंय काय, आपल्याला टू व्हीलरवर बसल्यासारखं वाटतंय आणि आपण टू व्हीलरवर बसलो हे कन्सिडर करून माइंडचा तो थोडासा प्रॉब्लेम आहे.
हा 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 येस, तसं तसं झालं, तसं झालं. हा.
टू जर तुम्ही एकदा बिंदास्त मागे ट्रॉली आणि दोन चाक आहेत हे माइंडमध्ये तुमच्या आलं की तुम्ही किती कसंही पळवा.
डोक्यात ठेवून ना.
मी एकदा असं राऊंड मारलेला व्हिडिओ तुम्हाला आता तुम्ही बघितला असेल की एकदा थोडासा सुरुवातीला म्हणजे पाठीमागे हे जोडलं हे लक्षात न आल्यामुळं आपल्याला थोडासा सुरुवातीला अडचण चालवताना येऊ शकते.
हा. बरोबर बरोबर. हम्म.
पण मला तर सध्या आता कसंही सांगा तुम्ही कुठले आता बांधावरून आपण मगा चालवून बघितले, काहीच अडचण आलेली नाही.
येस. हो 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 हो. बरोबर.
त्यामुळं सध्या तरी हा प्रायमरी स्टेजवर माझा प्रयोग आहे आणि माझी अशी इच्छा आहे की ज्यांना याची गरज आहे त्यांनी स्वतः बनवावी, मी मदत करेन जे काय ह्याला पार्ट लागते.
हम्म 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 हम्म.
सर्वात महत्त्वाचं मेन की एक सेकंड हँड गाडी, टू व्हीलर सेकंड हँड गाडीला आपण रिव्हर्स गिअरबॉक्स बनवलाय आणि तिथून पाठीमागं आपण शाफ्ट जॉईंट शाफ्ट देऊन मागं डिफरन्शियलला आपण हा डायरेक्ट म्हणजे चेन नाही वापरली, त्यामुळे पॉवर लोकांना असं वाटत असेल की टू व्हीलरची एवढी पॉवर कशी की एवढं तर ऍक्च्युली आपण त्याच्यामध्ये चेनचा वापरच नाही केला.
हम्म. हो, युनिक आहे, युनिक आहे, नवीन आहे काहीतरी. बर बर. थ्री व्हीलर. हा.
इंजन शाफ्ट पासून डायरेक्ट पाठीमागं गिअर, पाठीमागच्या डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे तिथपर्यंत आपण एक जसा मोठ्या वाहनामध्ये जॉईंट असतो पाठीमागं, हा शाफ्ट जॉईंट असतो, तो लावून आपण त्याला पाठीमागं पॉवर दिलेली आहे.
बरं बरं. हां. गिअर बॉक्सपर्यंत ते. हां हां मोठा रॉड. हां. छान.
त्याच्यामुळं त्या पाठीमाग डिफरन्शियलची एक घेर आहे, त्या घेरची पॉवर मिळते.
हम्म. हां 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 हां.
प्लस ह्या रिव्हर्स घेर आहे तो पण आपलं जे मोटरसायकलचं स्पीड आहे तो रिड्यूस करतो.
बरं बरं. अच्छा.
आणि ज्यावेळेस स्पीड कमी होतं, स्पीड रिड्यूस होतं, त्यावेळेस पॉवर वाढते. हा एक भौतिक एक नियम आहे.
बरं बरं. बरोबर.
म्हणजे तुम्ही जितके एखाद्या म्हणजे गिअरबॉक्सचं कामच ते असतं की पॉवर जी तुमचं जे आरपीएम आहे, आरपीएम कमी करायचं.
हां हां. हां. हां.
मग आपण पहिला गिअर टाकला का चढायला गाडी चालते, इंजन तेच असतं, रेस तेच असते, पण ते घेरमुळे ते होतं की पहिल्या घेरमध्ये स्पीड कमी होतं आणि पॉवर वाढते.
अगदी अगदी अगदी. हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म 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 हम्म.
आणि चौथ्या पाचव्या घेरला आरपीएम म्हणजे स्पीड वाढतं आणि पॉवर थोडी कमी होते. त्यामुळे आपण चढ आला की तिसरा चौ दुसरा टाकतो आणि मोकळ्या रस्त्यावरती आपण पाचवा सहाव्यानं चालवतो.
अच्छा.
तोच हा नियम ह्याला लागू आहे. त्यामुळं पॉवर हा छोटं इंजन कसं काय एवढं जा ओढू शकतं ही जी शंका आहे ती ह्या बेसवर डिपेंड आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. तुमचा एक डाऊट क्लिअर झालेला आहे. पण याची खरी सुरुवात, याची तुमची जी मेकिंगची खरी सुरुवात आहे, ही मेकिंगसाठी तुम्ही ते बनवलंय.
त्यामुळं हा हा विटासाठी सुरुवात केली होती, पण आता ऍक्च्युली आता विटा म्हणजे तयार विटा ह्यात आपण वाहू शकतो एवढं.
हा. वाहू शकताय. किती क्षमता याची आता तुमच्या अंदाजे?
मी सहाशे ते सातशे क्विंटल, हा म्हणजे हा क्विंटल आपण ज्वारीची पाच सहा पोती धरून सहा सात एक क्विंटल पोत असतं, तसे सहा सात आरामात सहज सहज जाऊ शकतात.
क्विंटल? एक क्विंटल तर हा म्हणजे सहा सात पोते आरामात जाऊ शकतात. छान छान छान. बरं, शेतकऱ्यांसाठी हे फायदेशीर आहे असं तुमच्या संकल्पनेतून कसं कसं सांगाल?
शेतकऱ्यांना कसं आहे की आता सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एवढं मोठं वाहन घेणं शक्यच नाही.
हम्म. हा बरोबर.
आता ह्याची प्राइस तुम्ही म्हणाल म्हणजे बन माझा मेकिंगचा खर्च मला साधारणतः ह्या गाडीचं, ही सेकंड गाडी मित्राची एक मी घेतलेली आहे, म्हणजे गाडीचं मला साधारण एक पन्नास हजार रुपये खर्च आलेला आहे पूर्ण मेकिंग, हे सर्व ट्रॉली कलरसह.
हा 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 कॉस्ट. हा. बर बर. पूर्ण मेकिंगला? अरे वा, सुपर्ब सुपर्ब. कारण हे ह्या परा कॉस्टमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना परवडेबल आहे.
हा पर नाही पन्नास हजार कॉस्ट आलेले आहे, आणखी थोडंसं वाढू शकते.
कॉस्ट आलेली आहे. हा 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 हा.
आता याच्यामध्ये आपण बघेल तर मी इथं याला एक जे हायड्रॉलिक आहे ते पण लावण्यासाठी सिस्टीम सोडलेली आहे, पण आणखी लावलेलं नाही, कारण ते थोडंसं कॉस्टली आहे.
हा हा. बरं बरं. अच्छा. हा.
साधारण एक वीस हजार खर्च वाढतोय हायड्रोलिक, पण आपण ह्याला करू शकतो.
हायड्रोलिकला.
इन फ्युचर माझ्या डोक्यात हे करायचं.
बर बर.
दुसरी गोष्ट, आपण जे पहिल्या गाडीचं जे पुढचे शॉक अब्सॉर्बर होते हे हे आपण बदललेत.
हा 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 हा. बर बर.
कारण सुरुवातीला मी ज्यावेळेस ट्रायल घेतली त्यावेळेस लोड येत होता समोर, म्हणजे चाक फिरायला थोडंसं ताण येत होता.
हा. हां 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 हां
त्याच्यामुळे माझ्या लक्षात असं आलं की त्या जुन्या ज्या गाडीचे शॉकअप्सर होते त्याला हा लोड चालत नाही, म्हणून हा लोडर जो रिक्षा लोडर म्हणून जो असतो की दिल्लीला, युपी मध्ये तुम्ही राजस्थानला बघाल तर तिकडे, तर त्याचं हे मी दिल्लीहून मागवलेत.
चालत नाही, पेलवत नाही. बर बर हां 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 आहेत तशा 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 प्रकारे ते. हां
हे हे पुढचं चाक हे आपण चेंज केलेलं आहे.
बरं.
हे रिक्षाचंच चाक आहे, हे लोडर रिक्षा म्हणजे जो माल वाहतूक रिक्षा असती त्या रिक्षाचं चाक आहे हे.
अच्छा, कशाचं आहे ते? ऑटो रिक्षा आपल्या त्या. ओके, हां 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 मला वाटतं त्या इलेक्ट्रिक आता जे नवीन आले त्याला पण अशाच प्रकारे त्या आहे.
आणि इलेक्ट्रिक ई रिक्षाला पण हे चाक असतं.
हेच आहे, हेच आहे. हां,
हे चाक आपलं साधं चाक याला चालत नाही. आता बऱ्याच तुम्ही जर जुगाड बघाल युट्यूबवरती तर हे पुढं काय करतात ते इथून गाडी तोडतात ते आणि तोडून डायरेक्ट हे पाठीमागचं जोडतात आणि शाफ्ट आणि गिअरबॉक्स.
बरोबर. हां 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 बर बर हम्म.
तर तसं नाही चालत आहे ते, चालवताना ऍक्च्युली त्रास होतोय तो, हात भरून येत आहेत.
हां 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 करेक्ट. हां, बर बर अच्छा.
त्यामुळं प्रॉपर वे याचा आहे की चेशी तुमची पुढून सुरू झाली पाहिजे.
हम्म.
आम्ही आता इथून घेतले.
हम्म.
ऍक्च्युली हा जो पाईप आहे, नेक पाईप म्हणते त्याला, या पाईपला ही चेशी जॉईन पाहिजे, परंतु इथं मला करता नाही आलं ह्या ह्याच्यामध्ये.
बर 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 बर
पण नेक्स्ट प्रोजेक्टमध्ये नेकच मी चेंज करून गाडीची इथून चेशी पूर्ण सुरू झाली तर एक बेस तयार होतो आणि बेस होतोय.
हां अच्छा.
त्याच्यामुळं हा फंडा जो कन्सेप्ट आहे तो जुगाडपेक्षा युनिक आहे, वेगळा आहे.
ओके.
तुम्ही बघा, म्हणजे बघायलाही तुम्हाला वेगळं वाटेल की बाईकला ट्रॉली जोडले असं अजिबात वाटणार नाही, फक्त बाईकचं इंजिन वापरलंय एवढाच ह्यामध्ये.
येस येस आहे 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 ते अगदी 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 बरोबर. आता काय भविष्यात पुढे काय ह्याला सुधारणा करण्यामध्ये काय तुमचं मानस?
सुधारणा आता बघू याच्यामध्ये आणखी, याच्यामध्ये आता सुधारणा काय नाही, पण नवीन गाडी एक आणखी बनवायचं थोड्या आणखी प्रॉपर वेनं, म्हणजे जसं की चेशी इथून सुरू होईल अशी.
बर. अच्छा. बर बर मग हे तुम्हाला आता पुढे बनवायचं असेल, म्हणजे शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना जर बनवून द्यायचं असेल तर तुम्ही कशा प्रकारे त्यांना मदत कराल किंवा स्वतः तुम्ही मेकिंग करून द्याल का?
आता ऍक्च्युली माझा काय हा व्यवसाय नाही सध्या, म्हणजे मी एक आवड म्हणून हे केलेलं आहे, पण करताना असं लक्षात आलं की खरंच हे शेतकऱ्यांच्या उपयोगी आहे.
बर.
आणि जर कुणाला बनवून द्यायची जर कुणाची इच्छा असेल तर मला आवडेल बनवून द्यायला, कारण मला आवड आहे ह्या गोष्टीची, काहीतरी वेगळं करून वेगळ्या प्रकारे.
हां हां हम्म, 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 हम्म,
आणि एक गोष्ट माझ्या अशी <clears throat> लक्षात आलेली आहे की जसे मल्टीनॅशनल कंपन्याचे वाहनं आहेत, आपल्याकडे काय असते, टाटा असते, महिंद्रा असते, परत जास्त करून अशोक लेलंड, तीन चार कंपन्याचेच हे वाहन आहे, टेम्पो असेल तुमचं, छोटा हत्ती, हे लोकांना ऑप्शन नाहीत.
हम्म, हम्म,
महिंद्रा घ्या नाहीतर टाटा घ्या नाहीतर अशोक लेलंड घ्या, हे सोडून मार्केटमध्ये सध्या कुठलाच ऑप्शन नाही.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
मग त्यांची कमीत कमी सुरुवात होतीच पाच लाखाने, चार पाच लाखच मला वाटतं कमीत कमी, छोट्या छोटे, आणि हे पन्नास हजार ते एक लाख या दरम्यान मध्ये आधी कुठे तर ह्याचं जाईल.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे फरक तुम्ही बघा की तेच काम ऍक्च्युली ह्या इंजिनची पॉवर, आता तुम्ही म्हणाल हंड्रेड सीसीचं ही इंजिन आहे ऍक्च्युली, परंतु याचा जो एच पी आहे, एच पी आहे सात पॉईंट ब्याण्णव.
हम्म, हम्म.
तुम्ही युट्यूबला गुगल करा, सॉरी गुगलला तुम्ही चेक करा, सर्च करा की हंड्रेड सीसी प्लॅटिना गाडीचा एच पी किती आहे.
बर. सर्च करा. हम्म. बर.
म्हणजे तुमचं एखादं जर इंजन साडेसहा एच पीचं, पाच एच पीचं, सात एच पीचं इंजन म्हणजे किती मोठं असतं बघा. ऍक्च्युली तेवढी पॉवर आहे, पण याचा प्रत्यक्ष युटिलाइज होत नाही. टू व्हीलरमध्ये किती दोन तीन माणसं बसतात, तुम्ही बघाल आणखी आपल्या काही बंधू असते ते पाठीमागं ओढत असतात ते गाडा लावून, किंवा चार चार पाच पाच क्रेट टाकून नेत असतात.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
कशी ओढते गाडी? ऍक्च्युली आहे पॉवर तेवढी, ह्याचा कंपन्याच युटिलाइज करत नाहीत.
बरोबर.
कंपनीनं आपल्याला ते कधी जाणवूच दिलं नाही की ह्याची एवढी पॉवर आहे. तुम्हाला काहीतरी वाहन मोठं घ्यायला मग तुम्ही छोटा हाती घ्या, म्हणजे त्यांचं त्यांचं ते चाललेलं आहे. त्याच्यामुळं ह्याची पॉवर जी आहे ती साडेसात एच पी इंजिन पेक्षा जास्त आहे.
अरे वा, छान.
त्यामुळं हे वडायला काय आणि
म्हणजे इझिली आपण याच्यामध्ये
इझिली आता तुम्ही बघितलंच की कसंही फक्त त्याचं प्रॉपर वजन टाकून, वजन
नाही वजन टाकून त्याच्यामध्ये आपण जे काय सहा सात पोती क्विंटल, सात कोट सात क्विंटलच्या आसपास नेऊ शकतो.
शंभर टक्के शंभर टक्के सात त्यातला पाटे जे आपण बसवलेत पाठीमागं, ते आता पाठीमागं ओमनी गाडीचं जे डिफरन्शियल आणि ते चाक ॲक्सल आहे तो आहे, आणि पाटे त्याचेच आहेत.
हां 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 बरं.
त्याला आपण काय केलंय, थोडंसं बेंड करून पाटे वाढवून घेतलेलं आहे, ते दोन दोन पाटे एक्स्ट्रा वाढवले, त्याच्यामुळे ते दणकट झालेलं आहे.
हां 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 बरं बरं. अच्छा,
म्हणजे आता मला त्याचं जास्त नॉलेज नाही, पण पाटे पाटे हा ओमनी चकअपसर पण आहेत.
ह्याला हे पण शॉकअप्सर पण आहेत ना पाठीमागे? बरं.
पाटे बनवणाऱ्या माणसाने सांगितले ही एक टनापतूर कॅपॅसिटी आहे. आता जर ह्या ट्रॉलीची कॅपॅसिटी एक टन पेलण्याची असेल तर वडायची कॅपॅसिटी मला माहिती आहे की शंभर टक्के हे ओढू शकते, त्यामुळे परफेक्ट गाडी.
हां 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 बरं बरं बरं. छान.
तेव्हा पाच लाखाच्या मोठ्या गाडीला ऑप्शन हे तुम्हाला साठ सत्तर हजारापर्यंत, म्हणजे तुम्हाला पन्नास हजार खर्च विदाऊट गाडीचा येऊ शकतो.
बरं बरं बरं.
गाडी जर तुम्ही तुमच्याकडे असेल तर तुम्हाला शंभर टक्के हे पन्नास हजारामध्ये तुमचं एकदम ओके तयार होतंय.
हम्म, हम्म.
एवढा एकच प्रॉब्लेम आहे की इंजनला तो गिअरबॉक्स अटॅच करण्याचं जे टेक्निक आहे, म्हणजे ते काय एवढं लय हे नाही, पण ते जमलं पाहिजे थोडंसं, हाच एक प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नाहीतर ते जर परफेक्ट अटॅच झालं तर तुम्हाला तुम्ही घरी बनवू शकता, कोणीही बनवू शकतं.
हम्म. अच्छा.
आणि मला वाटतं की सर्वांनी बनवावं हे, आणि कोणाला बनवायची इच्छा असेल तर मी नक्की मदत करेन.
अच्छा, तुम्ही त्यांना मदत कराल.
मी गिअरबॉक्स कोणाला पाहिजे असेल गिअरबॉक्स मी आणून त्यांना देऊ शकतो.
अरे वा, छान.
आणि दुसरी गोष्ट, जर त्यांना माझ्याकडून बनवून पाहिजे असेल तरी मी देऊ शकतो.
बरं, ओके,
मला फक्त माझी मजुरी थोडीशी, माझी लय अपेक्षा नाही, माझा काय हा व्यवसाय नाही, पण माझा कष्टाचं थोडंसं फळ मला जर दिलं तर मी शंभर टक्के बनवून देईन.
बरोबर. अगदी अगदी दिलं पाहिजे, दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. तर शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला यांचं सपोर्ट सहकार्य मिळेल आणि तुम्हाला तुमच्या घरगुती शेत शेती उपकरणासाठी वापरता येणारं हे कमीत कमी पेमेंटमध्ये, कमीत कमी बजेटमध्ये हे तुम्हाला साधन आहे.
हा
खूप छान आणि खूप उपयोगी पडणार. तुमचा किती कालावधी गेला ह्यासाठी, म्हणजे बनवण्यासाठी?
तसा बघितलं तर हे रिसर्च अँड डेव्हलपमेंट बेसवरती दोन महिने गेले माझे. म्हणजे का गेले तर प्रत्येक गोष्ट <clears throat> मला चेक करावी लागत होती की हे चालतंय की नाही, ते चालतंय की नाही, डिझाईन अशी असावी की डिझाईन तशी असावी, ह्या पण गोष्टी होत्या.
हां, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, तो गिअरबॉक्स जॉईन करण्यासाठी खूप थोडासा म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे मी महूदला ते ह्याच्यावरती जे लेथ मशीन आहे, पवार म्हणून आहेत मित्र आमचे, जवळजवळ पन्नास हेलपाटे माझे झाले असतील इथून इथून दहा किलोमीटर महूद आहे आमच्या गावापासून.
बरं बरं. हां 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 हां.
तर हे माझं गाव आचकदानी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथं आहे.
बरोबर. हां. अच्छा अच्छा. हां हां हां.
आणि इथंच मागं शेड आहे माझं, मी तिथं ही गाडी बनवलेली आहे पूर्ण. आणि ही गाडी बनवण्यापाठीमागचा आणखी एक तुम्हाला उद्देश सांगायचा राहिला की जेव्हा मी ते वाळूसाठी म्हटलं ना तुम्हाला सुरुवातीला की ह्याच्यासाठी खडी डस्ट असेल विटासाठी ते बनवत होतो, पण त्यावेळेस आमची रानात मका काढलेली होती आणि तीन दिवस आमच्या घरचे ट्रॅक्टर शोधत होते.
हां हां. बरोबर. हां. विटा लिस्ट. हां हां हां. बरं बरं. हां हां.
तीन दिवस त्यांना ट्रॅक्टरवाला आला नाही, ती खालून मका म्हणजे किती एक अर्धा किलोमीटर मका आणून इथं टाकायची होती.
<chuckles> बरं बरं बरं.
मग ते मी गाडीच बाजूला ठेवलं, म्हणलं हे करू, म्हणून मी ती ते बाजूला ठेवलं आणि हे गाडी बनवलं.
अच्छा. हां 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 हां.
की साधी साधी गोष्ट आहे की रानातून मका किती, आता याच्यामध्ये दोन खेपात तेवढे आमचे दोन तीन चार खेपात आले असते.
हां हां हां. येऊ शकतात, येऊ शकतात, आरामात येऊ शकतात.
आणि काय कोणीही म्हणजे ज्याला बाईक चालवा येते ते हे कोणीही चालवू शकतात.
हां. बरोबर.
अशा संकल्पनेतून ही ऍक्च्युली तयार झालेलं आहे.
येस. आणि लोकांना तुमच्याकडून आता अपेक्षा चांगल्या वाटल्या, ह्याच्यामध्ये अजून काय नवीन बदल, जे जे काय पुढे तुम्हाला अडचण जाणवते त्यानुसार बदल तुम्ही करणारच आहे. आणि त्यानुसार तुमच्याकडे आता काय लोक येतील या संदर्भात माहितीसाठी, तर माहिती तुम्ही या अर्थाने देणार आहे की ह्या तुमचा काय व्यवसाय नाही, परंतु त्यांचा कशा प्रकारे यामध्ये फायदा होईल हे तुमचं मेन उद्देश असेल.
बदल तर करणारच आहे. हो हो नाही नाही नाही, माझा मेन उद्देश आहे की ज्या मोठ्या कंपन्या जे शेतकऱ्याची लूट करतायत ना ती थांबली पाहिजे कुठं तर, त्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.
करेक्ट. हां हां हां. अगदी अगदी. हां.
आणखी माझ्या डोक्यात भरपूर आहे की ज्या ट्रॅक्टर असतील आपले, छोटा ट्रॅक्टर असेल शेतीसाठी, त्याचं ऍक्च्युली ह्या इंजिनवरती किंवा आपण जे मार्केटला ओपन सोर्सने इंजिन भेटतात त्याच्यावर आपण ते ट्रॅक्टर, आता तो एक स्वराज कंपनी ट्रॅक्टर बनवलाय
छान. हां. हम्म, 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 हम्म. बर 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 बर.
दोन अडीच लाखाला, असा हँडेलचा ट्रॅक्टर आहे तो छोटासा एकदम, त्याची किंमत मार्केटला सव्वा दोन लाख ते अडीच लाख आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं.
त्या कंपनीने काय केलं, होंडाचं इंजिन ओपन सोर्स होंडाचं इंजिन वापरले, होंडा कंपनीचं, ते आपण आपल्या एस टी पीला वापरतो, त्यांनी ते इंजिन वापरून ट्रॅक्टर बनवतो, मग आपण का नाही बनवू शकत?
अच्छा. हां हां हां. बर बर बर. हां हां हां. बरं.
काय असतं ट्रॅक्टरमध्ये चार चाक, इंजिन, गिअरबॉक्स.
शंभर टक्के. बरोबर बरोबर. नाही नाही, तुम्ही ग्रामीण लेवल हा खूप मोठा विचार केला आहे आणि हे प्रयत्न तुम्ही सक्सेस करून दाखवला आहे, त्याबद्दल तुमचं अं, अभिनंदन. आणि तुमच्या पुढच्या कार्याला या ह्यामध्ये अजून काय तुम्हाला डेव्हलप करा असेल त्यासाठी शुभेच्छा. आणि आपण आता हा व्हिडिओ इथंच थांबूया.
Thank you thank you.
धन्यवाद मित्रांनो. चॅनल आपल्याला लाईक करा प्लीज. आणि पाटील सरांच्या या अं, गोष्टीला म्हणजे या प्रोडक्टला तुम्ही येऊन इथं बघून याचं सर्चिंग करा, तुम्हाला याचा उपयोग शंभर टक्के होईल. धन्यवाद.